योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर ज्या ज्या बहिणींना तिसरा हप्ता मिळालेला नाही, तर आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी काय सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं पालन तुम्हाला करावे लागणार आहे, तरच तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, अन्यथा जमा होणार नाहीत. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघूया आता काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघा. पैसे न जमा झालेल्या महिलांना आदिती तटकरे मॅडम यांनी हा खास सल्ला दिलेला आहे. तर काय सल्ला दिलेला आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. महिलांच्या बँक खात्यात तिसरा हप्ता जमा केल्याची माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. सोबतच काही महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे अद्याप जमा झालेले नाहीत, त्यासाठी बघा आदिती तटकरे मॅडम यांनी एक सल्ला दिलेला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा पुढे, तर तुमच्या बँक खात्यामध्ये जे लाभ हस्तांतर करण्याची जी प्रक्रिया आहे ती जोरात चालू आहे. बघा, खात्यात पैसे जमा न झालेल्या महिलांसाठी आदिती तटकरे मॅडम यांचा सल्ला बघा. तर लाभ हस्तांतरण करण्याची जी प्रक्रिया आहे ती युद्ध पातळीवर सुरू असून काही तांत्रिक अडीअडचणींमुळे अर्ज मंजूर असूनही ज्यांना योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांना लवकरात लवकर लाभ मिळावा या उद्देशाने शासनाद्वारे बघा 2 ऑक्टोबरपासून विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. तर 8 ऑक्टोबरपर्यंत ही सुरू राहणार आहे. बघा, ज्या महिलांचे अर्ज मंजूर असूनही त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही अशा महिलांनी अंगणवाडी सेविका यांच्याकडे तक्रार नोंदवावी बघा आणि त्यांच्याकडे लिस्ट बघावी, त्यांच्या लिस्टमध्ये नाव आहे का, असे संदेश आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेले आहेत बघा. आणि ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले आहेत किंवा आलेले नाहीत तर त्यांनी बघा पुढे जे आदिती तटकरे मॅडम आहेत यांनी बघा आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण बघा 1,96,43,207 भगिनींनी तिसऱ्या टप्प्याचे लाभ हस्तांतरण झाले आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरण करण्याची जी प्रक्रिया आहे ती युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच सर्व पात्र बहिणींना हे माझ्या लाडकी बहीण योजनेच्या लाभ मिळणार आहे. तर बघा, तुमचं जे अकाउंट आहे ते DBT वगैरे व्यवस्थित चेक करून घ्या, DBT clear आहे का, तुमचं KYC झालेले आहे का आणि तुमचे आधार कार्ड लिंक आहे का, या 3-4 गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही सर्व ताईंनी करून ठेवा, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. आणि बघा, काही काहींना अजून 1 रुपया पण आलेला नाही, तर त्यांना लवकरच हे 8 तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहेत. आदिती तटकरे मॅडम यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की लवकरात लवकर आम्ही खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत.
त्यामुळे तुम्ही बघू शकता की ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, बिग अपडेट आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत देत असतो. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. जर कोणाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर दिवाळी बोनस पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने आता दिले जाणार आहे. बघा, दिवाळीमध्ये आता तुम्हाला अजित पवार साहेबांनी सांगितलं की दिवाळी बोनसमध्ये तुम्हाला आता 3-3 हजार रुपये आम्ही देणार आहोत. बघा, 3-3 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये ज्या ज्या बहिणींना हे लाभ मिळाले नाही 4,500, त्यांना आम्ही डायरेक्ट 3-3 हजार त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर आता शासन यावर काय निर्णय घेते, काय याच्यावर नवनवीन माहिती येते, ती संपूर्ण माहिती तुम्हाला मी देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणी, नातेवाईक जे आपले जवळचे असतील, मित्र, कंपनी, त्यांना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही बघा, तुम्हाला जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता तुम्ही. आणि तर तुम्हाला जर अजून काही विचारायचं असेल तर 181 हा टोल फ्री नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता की लाडक्या बहीणचे पैसे का आले नाहीत. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये आता सर्वात मोठा हा न्यूज आलेली आहे आणि ज्या ज्या बहिणींना आता पैसे आलेले आहेत तर बघा ताईंनो, आपल्या लाडकी बहीण योजनेच्या अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत आपण डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि ज्या ज्या बहिणींना काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि ज्या ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत किंवा ज्यांना आलेले नाहीत त्यांनी हो म्हणून पाठवा, आणि ज्यांना आलेले नाहीत त्यांनी नाही म्हणून पाठवा, आणि ज्यांना आलेले आहेत त्यांनी स्क्रीनशॉट करून पाठवा की आम्हाला असे असे पैसे आलेले आहेत, तसे तसे एवढे एवढी रक्कम आलेली आहेत, 1500 आलेले आहेत, 4500 आलेले आहेत. तर तुम्हाला आता दिवाळी पण चांगल्या पद्धतीने गिफ्ट म्हणून शासन त्यावर विचार चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने या बहिणींना आता भाऊबीजेच्या दिवशी बहिणींना खुश करण्याचं काम जोरात सुरू आहे, युद्ध पातळीवर चालू आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला मोठा गिफ्ट भेटणार आहे दिवाळी संदर्भात. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता शासन जे जे नवीन निर्णय आणि नवीन महत्त्वपूर्ण अपडेट घेत असतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि बहिणींनो अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ज्या ज्या बहिणींना काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बहिणींनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.